अपात्र ठरतात. पण कायद्याने हे नाही स्पष्ट केलं की ह्याला अपात्र ठरवणार कोण. आता आमची कायद्याने वागा लोक चळवळीची लढाई अशी सुरू आहे की जर अनधिकृत बांधकाम केल्यानंतर एखादी व्यक्ती ही अपात्र ठरत असेल तर ते जे सेक्शन आहे ते सेक्शन 10 आहे. महाराष्ट्र महानगरपालिका कायद्यातल्या कलम 10 मध्ये ही तरतूद आहे आणि कलम 10 जे आहे ते नगरसेवक होण्यापासून रोखतं उमेदवाराला, पालिका सदस्य होण्यास अनर्हता असं ते सेक्शन आहे. याचा अर्थ ते नगरसेवक होण्यापासून रोखतं. नगरसेवक होण्यापासून रोखणारी एकच यंत्रणा आपल्याकडे आहे, ती आहे निवडणूक आयोग. कारण बाकीचे महानगरपालिका आयुक्त वगैरे हे नगरसेवक झाल्यानंतर येतात पिक्चरमध्ये, पण नगरसेवक होण्यापूर्वी जी यंत्रणा आहे जी कारवाई करू शकते ती आहे निवडणूक आयोग. परंतु महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी निवडणूक आयोगाच्या म्हणजे निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी असे स्टँड घेतले की आम्हाला उमेदवारी अर्ज फेटाळायचा अधिकार नाही. तर लोकांनी पुरावे दिले की ह्या व्यक्तीचं अनधिकृत बांधकाम आहे, ही नोटीस आहे, ही डिमॉलिशन ऑर्डर आहे, सगळे कागदपत्र दिली. त्यांनी सांगितलं की मला अधिकारच नाही नामनिर्देशन पत्र फेटाळायचं. आणि तेच निवडणूक अधिकारी एखाद्या उमेदवाराची सही राहिली म्हणून फेटाळून टाकतात. तुम्ही विचार करा की किती विसंगत सिस्टममध्ये आपण सगळे जगतो आणि वागतो आहोत. मला सरांनी काही आपल्या इकडचा विषय सांगितला सोसायटीमधला. मी तसा तुमचा विषय मला बऱ्यापैकी माहिती आहे, कारण मी तुमच्या आंदोलनामध्ये आलेलो होतो. मी ॲज अ सामाजिक कार्यकर्ता म्हणून त्याच्यात सहभागी होतो. मी कायद्याने वागा लोक चळवळ चालवत असल्यामुळे आम्ही कुठल्याही मॅटरमध्ये गेल्यानंतर पहिलं हे बघतो, सगळ्यात पहिलं, की ह्या माणसांचं जे काय म्हणणं आहे हे कायद्याच्या चौकटीमध्ये न्याय्य आहे का, हा पहिला आपला मुद्दा असतो. आणि ज्याचं म्हणणं कायद्याच्या चौकटीमध्ये न्याय्य आहे, योग्य आहे, त्याच्या बाजूला आम्ही उभे राहतो, मग ते कोणी असू दे. म्हणजे एक काळा आणि गोरा माणूस जर भांडताय एकमेकांबरोबर तर कायद्याने वागा लोक चळवळ काळ्याच्या बाजूला जाईल की गोऱ्याच्या बाजूला जाईल? तर आम्ही सांगतो की कायद्याने वागा लोक चळवळ ही कायद्याच्या बाजूला असते. त्या दोघांमध्ये ज्याची बाजू ही कायदेशीर दृष्ट्या योग्य आहे आम्ही त्याच्या बाजूला उभे राहतो. मग समोरची व्यक्ती ही प्रभावशाली असेल.